कुंभारीत अॅटो रिक्षामधून चाळीस हजाराची दारू जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाची धडाकेबाज कारवाई. राज्य उत्पादन शुल्क विभागाने गुरुवारी कुंभारी परिसरात एका अॅटो रिक्षामधून विदेशी दारू व बियरची वाहतूक होताना गुन्हा नोंदवून एक लाख नव्वद हजार किमतीचा मुद्देमाल जप्त केला. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून धडाकेबाज कारवाई सुरूच आहे. आज कुंभारी परिसरात सापळा रचून अॅटो रिक्षा क्रमांक एम एच तेरा ई एफ शून्य चार पंचावन्न मधून राहुल बाळू करदास, वय सत्तावीस वर्षे, राहणार नीलमनगर, एम I D C हा विदेशी दारू व बियरची वाहतूक करीत असल्याचे आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासच्या कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आला. त्याच्या ताब्यातून विदेशी दारूच्या एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या एकशे चौदा बाटल्या व बियरच्या विविध ब्रँड्सच्या सहाशे पन्नास मिली क्षमतेच्या एकशे सव्वीस बाटल्या असा एकूण चाळीस हजार पाचशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. वाहनाच्या किमतीसह जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाची किंमत एक लाख नव्वद हजार पाचशे साठ इतकी असून पुढील तपास प्रभारी निरीक्षक सुखदेव सीत हे करीत आहेत. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील, दुय्यम निरीक्षक समाधान शेळके, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, प्रशांत इंगोले, इस्माईल गोडीकट व वाहन चालक रशीद शेख यांच्या पथकाने पार पाडली.
उत्पादन शुल्क विभागाकडून अ, सोलापूर शहरात अ, अवैध देशी दारू, विदेशी दारू, हातभट्टी दारूच्या वाहतुकीविरुद्ध मागील तीन दिवसापासून मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत विभागाने जवळपास वीस गुन्हे नोंदविलेले आहे. याच मोहिमेच्या अंतर्गत आज राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या ब पथकाने कुंभारी अक्कलकोट रोडवर एका ऑटो रिक्षामधून वि देशी विदेशी दारू व बियरची वाहतूक होताना गुन्हा नोंद केलेला आहे. या कारवाईत विदेशी दारू व बियर अशी एकूण स चाळीस हजाराची दारू जप्त करण्यात आलेली असून एकूण मुद्देमाल अ, वाहनाची किमतीसह अ, एक लाख नव्वद हजार इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे प्रभारी निरीक्षक सुखदेव सीत, दुय्यम निरीक्षक समाधान शेडके, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, इस्माईल गोडीकट, प्रशांत इंगोले यांच्या पथकाने पार पाडलेली आहे.